मुला मुलींना एस टीने शाळा कॉलेजला पाठवणारे पालक सावधान. एस टी बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत दोन अशा भयानक घटना घडल्या की ज्यामुळे संपूर्ण पालकांना एक मोठा धक्का बसलाय. आपले मुलं मुली एस टीने शाळा कॉलेजला जातात, तुम्हाला वाटत असेल की ते सुरक्षित आहेत, पण या दोन्ही घटनांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. यामध्ये एक मुलगा एस टीने प्रवास करत असताना त्याच्यासोबत एक अशी दुर्घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलाय. तर दुसरी घटना एका मुलीच्या बाबतीत आहे, जी मुलगी शाळेत जाण्यासाठी एस टीने प्रवास करत होती, तिच्याबरोबर एक असा गैरप्रकार घडलेला आहे की ज्यामुळे पालकांना आता मुलींना एस टीने पाठवायचं की नाही यावर आता ते विचार करत आहे. तुमचा मुलगा किंवा मुलगी एस टीने किंवा इतर खाजगी बसने शाळा कॉलेजला जात असेल तर ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. या दोन्ही घटनांचे व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाले आहे, त्यामुळे प्रत्येक मालकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या दोन घटना नेमकं कशा प्रकारे घडल्या, तुमच्या मुला मुलींच्या बाबतीत देखील तुम्ही जर काळजी घेतली नाही तर या घटना घडू शकतात. त्यामुळेच तुम्ही आता वेळेत सावध होऊन जायचं आहे. आता पालकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आता पालकांनी नेमकं असं काय करायचं आहे की ज्यामुळे तुमच्या मुला मुलींच्या बाबतीत असे प्रकार घडणार नाहीत. तुम्ही जर वेळी सावध झाला नाही तर तुमच्याही मुला मुलींच्या बाबतीत असं घडू शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं लक्षपूर्वक पहा. महाराष्ट्रात आताच काही वेळापूर्वी राज्यातील बहुतेक पालक असे आहेत की जे आपल्या मुला मुलींना एस टी बसने शाळा कॉलेजला पाठवतात. त्यांना वाटतं सरकारी एस टी आहे त्यामुळे सुरक्षित आहे, कुठल्याही भीतीशिवाय ते आपल्या मुला मुलींना बिनधास्त एस टी बसमध्ये शाळा कॉलेजला पाठवतात. पण याच एस टीच्या प्रवासात जेव्हा काही अशा धक्कादायक घटना घडतात तेव्हा मुला मुलींच्या सुरक्षिततेबाबत पालकांच्या मनात एक भीती निर्माण होते. आज अशाच धक्कादायक दोन घटनांविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. पालकांनी सावधानगिरी कशी बाळगायची. गेल्या काही दिवसात महाराष्ट्र एस टी प्रवासादरम्यान दोन अशा घटना पाहिल्या गेल्या आहेत ज्याचा व्हिडिओ इंटरनेटवर वादळासारखे पसरले आहेत. प्रत्येक पालकाच्या मनात भीतीचं एक भयानक वादळ निर्माण झालंय. तुमचा मुलगा किंवा मुलगी जर एस टीने किंवा इतर खाजगी बसने शाळा कॉलेजला जात असेल तर ही तुमच्यासाठी धोक्याची घंटा नाही तर एक अत्यंत भयानक इशारा आहे. या घटनांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तुम्हाला या घट पहिल्या घटनेची हृदयद्रावक कहाणी सांगतो. एक निष्पाप शाळकरी मुलगा जो रोजच्या सारखा शाळेतून घरी परतण्यासाठी बस स्टॉपवर एस टीची वाट पाहत होता. त्याच्या मनात तुमच्या मुलासारखंच हसू होतं, खेळण्याची ओढ होती. बस आली आणि मुलाने बसमध्ये चढण्यासाठी नेहमीसारखी गर्दी झाली. बऱ्याचदा मुलं घाई करतात, मस्ती करतात, पण ही मस्ती, हा निष्काळजीपणा कधी कधी किती भयानक ठरू शकतो याचाच प्रत्यय या घटनेनं दिला. तो मुलगा दरवाजाने न चढता चक्क बसच्या खिडकीतून आत शिरण्याचा प्रयत्न करत होता. ही अत्यंत धोकादायक गोष्ट जी मुलं अनेकदा नकळतपणे किंवा केवळ वेळ वाचवण्यासाठी करतात.
आणि या क्षणी नियतीने क्रूर डाव साधला. तो मुलगा खिडकीतून आत शिरत असताना अचानक काय घडलं माहीत आहे का? ती बसची खिळखिळी खिडकी फ्रेमसह पूर्णतः निखळून पडली. कल्पना करा, तुमच्या मुलांना डोळ्यासमोर त्याच्या हातातली बसचा तो अविभाज्य भाग अचानक वेगळा होतो. तो मुलगा खिडकी निखळल्यामुळे संतुलन गमावून थेट बसच्या रस्त्याखाली कोसळतो. तो क्षण, तो आकांत, तो व्हिडिओ पाहताना आपल्या काळजाचे ठोके चुकतात. हा अपघात इतका भीषण होता की त्या मुलाला गंभीर दुखापत झाली आणि या घटनेने संपूर्ण देशाचं मन हेलावून टाकलं. एका निष्काळजीपणाने आणि बसच्या अक्षम्य देखभालीच्या अभावाने एका मुलाचा जीव धोक्यात टाकला. ही घटना केवळ एका मुलाचा अपघात नव्हता, तर ती प्रत्येक पालकासाठी एक भीतीदायक आरसा होती. मुलाच्या या अपघाताने आपले डोळे उघडले असतील, मन हेलावलं असेल, पण याही पेक्षा आणखी एक भयानक, मनाला प्रचंड वेदना देणारी घटना एका शालेय मुलीच्या बाबतीत घडली. ती ऐकल्यानंतर तुमचं पितृत्व किंवा मातृत्व आतून हादरून जाईल. ती घटना आपल्याला नंतर सविस्तरपणे पाहायची आहे, पण मुलीच्या बाबतीत घडलेला हा गैरप्रकार इतका धक्कादायक आहे की तुमची लाडकी लेक एस टीने सुरक्षित आहे का यावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण जर तुम्ही आता सावध झाला नाही तर कदाचित भविष्यात तुमच्या तुम्हाला या अशा प्रसंगाला सामोरं जावं लागू शकतं. आता आपण वळूया दुसऱ्या घटनेकडे, ज्याने तर पालकांना अक्षरशः त्यांच्या पाठीचा कणा मोडण्यासारखं केलं आहे. ही घटना आहे शाळेतील एका मुलीची, जी मुलगी शाळेसाठी एस टीतून प्रवास करीत होती. ती मुलगी रोजच्या प्रमाणे शाळेत जाण्यासाठी एस टी बसने प्रवास करीत होती. ती लहान होती, कदाचित निरागस होती, बसमध्ये गर्दी होती किंवा कदाचित ती एकटीच होती, पण तिच्या एस टी कंडक्टर सोबत काहीतरी वाद झाला. हा वाद केवळ तिकिटावर किंवा जागेवरून नव्हता. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे, तो कंडक्टर त्या मुलीशी अश्लील वर्तन करत होता, तिच्याशी गैरव्यवहार करत होता. कल्पना करा, तुमची चिमुकली जी जिचा तुमच्यावर विश्वास आहे, ती शाळेत जाते, तिच्यासोबत बसमध्ये तिथे जी सुरक्षित असावी अशी तुमची अपेक्षा आहे, तिथे असा भयानक प्रकार घडतो. हा विचारही मनाला वेदना देतो. पण त्या निरागस मुलीने हार मानली नाही. तिने आपल्यावर झालेल्या अन्यायाचा, त्या विकृत वासनेचा कडवा प्रतिकार केला. तिने त्याला चपलेला मारून आपली नाराजी संताप व्यक्त केला. त्या लहानग्या मुलीने दाखवलेलं धैर्य कौतुकास्पद आहे, पण हे घडायला नको होतं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर समाजात संतापाची लाट उसळली. कंडक्टरच्या सारख्या जबाबदारीच्या पदावरील व्यक्तीने शालेय मुलीशी असं वर्तन करणं हे अत्यंत निंदनीय आहे, अक्षम्य आहे. या घटनेने पालकांच्या मनात आपल्या मुलींच्या एस टी प्रवासातील सुरक्षिततेबाबत प्रचंड भीती आणि अविश्वास निर्माण केला. आपल्या मुलींना एकटे शाळेत पाठवण्यासाठी आता त्या खरंच एस टी सुरक्षित आहे का, यावर आता प्रत्येक पालकाला गंभीरपणे विचार करावा लागत आहे. ही घटना केवळ त्या मुलीसोबत घडली नाही, तर ही घटना प्रत्येक मा-, मा-, मालाला छळणारी आहे, प्रत्येक मुलीच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे.
या दोन्ही घटना आपल्याला एक महत्त्वाचा आणि अत्यंत वेदनादायक धडा शिकवतात. आपल्या मुलांची सुरक्षितता ही केवळ नशिबावर किंवा इतरावर अवलंबून नाही, ती आपल्या हातात आहे. आपण पालक म्हणून काही गोष्टींची काळजी घेतली तर या घटना टाळता येऊ शकतात. आपल्या मुला मुलींना सुरक्षित भविष्य देता येऊ शकतात. आता क्षणभर थांबा, विचार करा, तुम्ही तुमच्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी काय करता? मुलांना आता मुलांशी विश्वास आणि त्यांच्याशी संवाद साधा. आपल्या मुला मुलींना रोज मोकळेपणाने मित्रासारखं बोला, त्यांना विश्वासात घ्या. शाळेत काय झालं, बसमध्ये कोण होतं, कुणी त्यांना त्रास दिला का, त्यांच्याशी गैरवर्तन केलं का, हे त्यांना विचारा. त्यांना सांगा, काही अडचण असल्यास त्यांना न घाबरता तुम्हाला सांगण्याची त्यांना सल्ला द्या. तुमचा विश्वास आणि तुमचा आधार हेच त्यांच्यासाठी सर्वात मोठं सुरक्षा कवच आहे. गुड टच बॅड टच शिकवा, वारंवार सांगा. मुलांना लहानपणापासून चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याच्यामधला फरक समजावून सांगा. त्यांचे शरीराचे कोणते भाग कोणीही स्पर्श करू नये हे शिकवा. त्यांना सांगा की कोणी त्यांना वाईट स्पर्श केल्यास त्यांनी न घाबरता आरडाओरडा करून त्वरित तुम्हाला किंवा घरातील इतर मोठ्या व्यक्तीला किंवा शिक्षकाला किंवा इतर प्रवाशांना सांगावं हे त्यांना सांगा. बसची परीक्षा घ्या, माहिती कळवा. तुमच्या मुलांना बसचा नंबर, चालक आणि कंडक्टर यांची नावे, त्यांचे मोबाईल नंबर शाळेतून किंवा बस कंपनीकडून तातडीने घ्या. बसची अवस्था, खिडक्या, सीट्स व्यवस्थित आहेत का, प्रथमोपचार पेटी आहे का हे तपासा. त्यांच्या वर्तनावर सूक्ष्मपणे लक्ष ठेवा. काही संशयास्पद वाटल्यास न घाबरता थेट शाळेला किंवा पोलिसांना कळवा. नियम समजून सांगा, धोक्याची जाणीव करून द्या. मुलांना बसमध्ये प्रवास करण्याचे नियम समजून सांगा. खिडकीतून डोकं बाहेर काढू नये, दरवाजात उभे राहू राहू नये, बसमध्ये मस्ती करू नये, या गोष्टी त्यांना सांगा. विशेषतः खिडकीतून चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नये हे कठोरपणे बजावून सांगा. त्या मुलाच्या अपघाताचं उदाहरण देऊन त्यांना भीषणता समजून सांगा. मुलाच्या मानसिक स्थितीकडे लक्ष द्या. तुमचं मूल अचानक उदास असेल, शाळेत जायला टाळटाळ करत असेल, एकटं राहत असेल, चिडचिड करत असेल तर त्याच्याशी प्रेमानं बोला. कदाचित त्याच्या मनात काहीतरी दडलेलं असू शकतं. त्याला विश्वासात घेऊन काय करायचं हे शोधण्याचा प्रयत्न करा. त्यांना आत्मसंरक्षणाचे धडे आणि स्वराग जागरूकतेची माहिती द्या. पालकांनो, आपल्या मुला मुलींची सुरक्षा आपल्या हातात आहे. आपण वेळेत सावध झालो नाही तर अशा घटना कोणाच्याही बाबतीत कधीही घडू शकतात. एस टीने प्रवास करणाऱ्या मुला मुलींच्या पालकांनी विशेषतः या दोन्ही घटनांमधून धडा घेणं गरजेचं आहे. आपण एकत्रितपणे जागरूक राहून, योग्य ती काळजी घेऊन, प्रशासनावर दबाव आणून आपल्या मुलांसाठी एक सुरक्षित भविष्य निर्माण करू शकतो. तुमच्या मुलांचं हसू आणि सुरक्षितता हीच सर्वात मोठी समज संपत्ती आहे. ती जपण्याची जबाबदारी आपली आहे. आज या क्षणापासून आपल्या मुलांशी बोला, त्यांच्या प्रवासाकडे लक्ष द्या. संशयास्पद काही दिसल्यास त्वरित कठोर कारवाई करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या मुलांसाठी एक सुरक्षित आणि चिंतामुक्त वातावरण निर्माण करू शकू. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी एक पाऊल पुढे येऊया, त्यांच्या सुरक्षित ठेवण्याची शपथ घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.